नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण जरा वेगळ्या पद्धतीचे असे मेथीचे पराठे बनवणार आहोत. चला तर मग आता हे पराठे बनवायला सुरुवात करूयात. इथे कढईत मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यात 1 चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान तडतडल्यावर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा हिंग घालायचा आहे आणि एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे तो घालत आहे आणि 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या आहेत त्यासुद्धा घालत आहे. कांदा आणि लसणीच्या पाकळ्या आपल्याला छान परतून घ्यायच्या आहेत. कांदा छान परतून झालेला आहे. लसणी जरी आपल्या जास्त परतल्या गेलेल्या नसल्या तरी त्या वाफेवर शिजतील. आता याच्यामध्ये अर्धा जुडी मी मेथी घेतलेली होती आणि ती स्वच्छ धुवून त्याची ही पानं मी याच्यात घालत आहे. ही आपण नेहमीसारखी मेथीची भाजी बनवून घेणार आहोत आणि मग ही भाजी बनवून झाल्यावरती कोमट झाली की त्याच्यामध्ये सगळी कणकेबरोबर आणि एखाद दोन पिठं ॲड करून आपण पराठ्याची कणिक मळून घेणार आहोत. तर ही मी मेथी घातलेली आहे आणि ती एखादा मिनटं परतून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये बाकीचे मसाले घालूयात. आता याच्यामध्ये एक एक आपण मसाले ॲड करूया, कारण याच्यामध्ये मी हिरवी मिरची वगैरे काही घातलेलं नाही आहे. तर पहिल्यांदी लाल तिखट घालूया, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा इथे मिक्स धने जिरे पावडर आहे ती घालत आहे, 1 चमचा गरम मसाला घालणार आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान हे मिक्स करून घेऊया. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी आमटा करता 1 चमचा आमचूर पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा अगदी साखर घालत आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. हे साधारण कोमट झाल्यावर याच्यामध्ये आपण कणिक आणि बाकीची पिठं घालून हे मळून घ्यायचं आहे.
मेथीची भाजी कोमट झालेली आहे आणि हे बघा, यातल्या आपण ज्या अख्ख्या लसणी घातल्या होत्या त्यासुद्धा छान शिजलेल्या आहेत. हे बघा, छान त्या मॅश होत आहेत. आता याच्यामध्ये आपण एक एक पिठं घालूयात. सर्वप्रथम इथे मी 2 वाटी कणिक घेतलेली आहे, ती घालत आहे. तसेच 1 चमचा डाळीचं पीठ घालत आहे, चणा डाळीचं पीठ, आणि 1 चमचा ज्वारीचं पीठ घालत आहे. याने पराठे छान खुसखुशीत होतात. तसेच 1 चमचा ओवा घेतलेला आहे. तो ओवा छान हातावर चोळून घातल्यावर त्याचा छान स्वाद येतो. तसेच 1 चमचा तीळ घालत आहे आणि हे सर्वप्रथम हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग थोडं थोडं पाणी घालून आपण हे पराठ्याची कणिक मळून घ्यायची आहे. एरवी आपण मेथीचे पराठे करतो तेव्हा मेथीची प्युरी बनवतो किंवा नुसती मेथी चिरून घालतो, पण ही भाजी करून आपण त्याचे पराठे बनवत असल्यामुळे छान मसाले त्याच्यामध्ये भाजीत ऑलरेडी मुरलेले असतात. हे बघा, हे छान मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेऊयात. पराठ्याला कसं आपण नेहमी कणिक मळून घेतो तशीच ही कणिक मळून घ्यायची आहे. पराठ्याची कणिक मळून झालेली आहे. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालत आहे, कारण ऑलरेडी आपण 2 चमचे तेल घातलेलंच आहे भाजी करताना. तर हे परत एकदा छान मळून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटाकरता ही पराठ्याची कणिक आपण रेस्टिंगला ठेवायची आहे आणि त्यानंतर पराठे बनवायला सुरुवात करायची आहे. तर आता आपण हे रेस्टिंगला ठेवून देऊयात. 10 मिनटं होऊन गेलेली आहेत. आता आपण पराठे बनवायला सुरुवात करूया. परत एकदा हे छान मळून घेऊया आणि आता पराठे करायला सुरुवात करूयात.
नेहमीप्रमाणेच आपल्याला हे पराठे लाटून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे नक्की तुम्ही हे पराठे करून बघा. आपण आधीच भाजी करून घेतली असल्यामुळे छान खमंग असे हे पराठे लागतात. एकीकडे तवा तापायला ठेवलेला आहे, त्याच्यावर आपण हे पराठे दोन्ही बाजूने छान तूप सोडून भाजून घेऊयात. अशा प्रकारे सगळे पराठे करून घ्यायचे आहेत. आता याला छान तूप सोडूया आणि दोन्ही बाजूने हे पराठे छान भाजून घेऊयात. हे बघा, दोन्ही बाजूने छान असे हे पराठे भाजून घ्यायचे आहेत. मस्त गरमागरम खुसखुशीत असे हे मेथीचे पराठे तयार झालेले आहेत. या पद्धतीने तुम्ही हे मेथीचे पराठे जरूर करून बघा, नक्की तुम्हाला आवडतील. धन्यवाद.